ओम श्री परमात्मने नमः. ओम श्री सद्गुरुवे नमः. नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज मी तुला आज मी तुम्हाला होलिका दहनाची गोष्ट सांगणार आहे. एक हिरण्यकश्यपू नावाचा दुष्ट दा- राजा होता. त्याचा पुत्र होता भक्त प्रल्हाद. तो विष्णूंचा खूप मोठा भक्त होता. जेव्हा हिरण्यकश्यपूला कळलं तेव्हा त्याने त्याला अनेक अनेक प्रकारे अ, ने मारायला सांगितलं. अ, कड्यावरून लोटून दिला, हत्तीच्या पायाखाली दिलं, उकळत्या तेलात बसवलं, पण भक्त प्रल्हादांना काहीच झालं नाही. मग एके दिवशी अ, हिरण्यकश्यपूची बहीण होलिका आली. मग हिरण्यकश्यपूने होलिकाला सगळ्या घडलेल्या गोष्टी सांगितलं. मग होलिका म्हणाली की मला वरदान दिलंय, मी आगीत बसली तरी मी जळणार नाही. मग दादा तू होळी पेटव, मी त्याच्यामध्ये भक्त प्रल्हादाला घेऊन बसते. मग एके दिवशी हिरण्यकश्यपूने होळी पेटवली आणि होलिका अ, हि- भक्त प्रल्हादांना घेऊन बसली. पण आश्चर्य ते काय, अ, भक्त प्रल्हादांना काहीच झालं नाही. उलट त्या रा- अ, होळीमध्ये होलिकाच जळून गेली. याच्यामुळे आपण होळी साजरी करतो आणि अ, आपल्या मधले अनेक अ, दुष्ट विचार, घाण वागणे ते आपण होलीमध्ये टाकून द्यायचे. सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा होलीच्या.